कोण्या संप्रदायाची आणि कोणाची ताकद नाही. नुसता वारकरी पाहिलं का लोक असे चहाचा कप घेऊन पुढे आले पाहिजे. वारकरीत काय नाही एक संघ येतो इथं वारकऱ्याला कोणी गचुर धरतं, लोक हान हान हान, लय लय टाळं वाजवतोय, लय टाळं गोळतोय, हान हान वा. आणि वारकऱ्याला मारलं का वरून माहिती येता का उद्या वर्ष श्राद्धाला टाळ वाजायला. इथून पुढं सगळ्या वारकऱ्याला विनंती, जो म्हणतो ना वारकऱ्याचा काकड्याचा आवाज कमी करा, त्याच्या वर्ष श्राद्धाला टाळ घेऊन उभा राहायचं नाही महाराज, अजिबात जायचं नाही. जो म्हणतो काकड्याचा आवाज कमी करा, भोंगा बंद करा, त्याच्या मैतीला टाळ पखवाज लावायची नाही. तू तुपली गौतमी पाटील लाव, काय नाचाच्या नाच. हा इकडं काकडा बंद पाडितो वरून भजनाला म्हणतो टाळ घेऊन या, माझा बाप मेला. तुझा बाप घालायला लय गुन्हा मेलाय का मला सांगतो रे आजपासून. आणि महाराज तुमचा काकडा बंद करणारे दुसऱ्या समाजाचे लोक नाहीत, आपल्याच समाजाचे लोक आहेत महाराज. हे शोकांतिका आहे महाराज. वरून टाळ्या वाजायला तुम्ही, काकडा बंद करायला तुम्हीच. हा शहाण्या हो, वा सावध राहिलं.